प्रवाशांबरोबरच रिक्षा, स्कूटर, कार अशा वाहनांची वाहतूक करणारी एक फेरीबोट 23 जूनच्या पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास चोडण गावाजवळील धक्क्यावरच बुडाली होती. तब्बल 11 दिवसांनी म्हणजे 4 जुलै रोजी दुपारी ही बोट क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्यात यश आलंय. आश्चर्य म्हणजे बोटीच्या बुडाला कुठंही छिद्र नाहीये किंवा पावसाच्या पाण्याचा निचरा करणाऱ्या वाहिनीत देखील काहीच अडकलेलं नव्हतं. असं असताना ही बोट नेमकी बुडाली कशी असा प्रश्न आता उभा राहिला आहे. 22 जूनच्या रात्री ही बोट आश्चर्यकारकरित्या बुडाली. त्या रात्री कामकाज संपल्यानंतर ही बोट नेहमीप्रमाणे चोडण धक्क्यावर नांगरून ठेवण्यात आली होती. या बोटीवर 3 कर्मचारी ड्युटीवर होते. त्यांच्या दुचाकी देखील बोटीवरच होत्या. साधारण उत्तर रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास बोट इंजिनच्या बाजूनं हळूहळू बुडू लागली तरी त्या कर्मचाऱ्यांना त्याचा थांगपत्ता नव्हता. साधारण 3:30 वाजता बोट पाण्यात बुडत असल्याचं लक्षात आल्यानंतर ते भांबावले. 5:30 वाजेपर्यंत त्यांनी बोटीत साचलेलं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते शक्य झालं नाही. शेवटी 23 जून रोजी भल्या पहाटे बोट पाण्यात बुडत असल्याचं बघून त्यांनी दुचाकी तिथंच सोडून धक्क्यावर धाव घेतली आणि बचाव पथकाला पाचारण केलं. नदी परिवहन खात्यानं गेले 11 दिवस ही बोट पुन्हा पाण्यावर आणण्यासाठी बरीच धडपड केली. शेवटी खाजगी क्रेन आणून ही बोट वर काढण्यात आली. यासाठी सरकारला साधारण 30 लाख रुपयांचा खर्च आलाय. आता ही बोट दुरुस्तीसाठी खात्याच्या दुरुस्ती केंद्रात पाठवली जाणार आहे. साधारण महिनाभरानंतर ती पुन्हा लोकांच्या सेवेत दाखल होईल अशी माहिती नदी परिवहन खात्याचे संचालक विक्रमसिंह राजेभोसले यांनी पत्रकारांना दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.